नमस्कार मित्रांनो, pinga ga pori pinga या मालिकेच्या आजच्या भागात आपण असं पाहतो की नानासाहेब नानावटी सरांना बोलवून घेतात आणि त्यांना म्हणतात की ही विनंती नाही, आग्रह समजा, तुम्ही घ्या आमची केस. काय आहे, उद्या निवडणुका आल्यात आणि आमच्याच पक्षाचं सरकार येणार आहे आणि आमचं सरकार आलं की आम्हाला सरकारी वकील लागणारच, तेव्हा तुमची नियुक्ती पक्की. युवराज म्हणतो, अरे वा, गोल्डन ऑफर आहे, मान्य आहे ना तुम्हाला? यावरती नानावटी सर काहीच बोलत नाही. नानासाहेब म्हणतात की हे बघा, आम्हाला एवढी हात जोडून रिक्वेस्ट करायची सवय नाही आहे, दगडाखाली हात अडकलेत तेव्हा समजून घ्या. नानावटी सर म्हणतात की मी तुमची केस घेणं इम्पॉसिबल आहे. युवराज रागातच म्हणतो की ए नानावटी, जरा विचार करून बोल. नानावटी सर म्हणतात, तेच करतोय मी, आजपर्यंत आयुष्यात गुन्हेगारांची साथ दिलेली नाहीये आणि आजही देणार नाही, उलट मी त्या निर्दोष मुलींच्या बाजूने लढेन. तर नानासाहेब रागातच म्हणतात की ए दीड दमडीच्या, तू मोठा वकील असलास ना तरी माझ्या वाकड्यात शिरायचं नाही, वकिली बंद करील तुझी, समजतंय का? नानावटी सर म्हणतात, तुम्हाला जे करायचे ते करा, पण चुकीच्या माणसाची वकिली मी करणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत आता नानावटी सर तिथून जायला लागतात. तर पाठीमागून आता नानासाहेब म्हणतात की दहीपुडे नंदनवन शाळेत जातात ना याच्या मुली, असं म्हटल्यावरती आता नानावटी सर जरा थांबतात. दहीफोडे म्हणतात की हो साहेब, 1 साडेबाराच्या दरम्यान जातात. नानासाहेब म्हणतात, आणि याची बायको न्यू वर्ल्ड कंपनीमध्ये जॉब करते, किती वाजता निघते घरातून ती? यावरती दहीफोडे म्हणतात की सकाळी 9:15च्या दरम्यान घरातून बाहेर पडतात, मोठ्या पोस्टवर कामाला आहेत नानावटी मॅडम, त्यांच्याकडे स्वतःची मोठी कार आहे. युवराज म्हणतो, अरे वा. दहीफोडे म्हणतात, आणि त्या स्वतः चालवत जातात कामावर, आणि कसं आहे आजकाल मुंबईमध्ये अपघाताचं प्रमाणसुद्धा वाढलंय नाही का? आता नानावटी सर फार घाबरतात. नानासाहेब म्हणतात की नानावटी, कुटुंब सुखरूप हवंय ना तुला? नानावटी सर म्हणतात की हे बघा, प्लीज माझ्या फॅमिलीला मध्ये आणू नका. युवराज म्हणतो, चला नाही आणत मग, पण नानावटी मग आता आमची ऑफर ॲक्सेप्ट करा आणि मोकळे व्हा, नाहीतर. यावरती नानावटी सर म्हणतात, मी लढतो तुमची केस, प्लीज माझ्या फॅमिलीला काही करू नका. नानासाहेब म्हणतात, त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा नानावटी साहेब, तुमच्या कुटुंबाची काळजी आम्ही घेऊ. युवराज म्हणतो, वकील साहेब आता कुटुंबाचा विचार सोडा, आता फक्त माझा विचार करा, आता मी काय सांगतो ना ते ऐका. असं म्हणत आता युवराज नानावटी सरांना त्याची एक स्टोरी सांगतो. आता मित्रांनो, ह्यांनी काय यांना सांगितलेलं आहे ते काही यांनी आपल्याला इथे दाखवलेलं नाही आहे. तर आता वल्लरी पेपर देऊन घरी येते. श्वेता आणि तेजा तिला म्हणतात, ये ये बस बस, असं म्हणत तिला आता बेडवरती बसवतात. श्वेता म्हणते, मला सांग पेपर तुला कसा गेला? प्रेरणा म्हणते, ते सगळं जाऊ दे, आधी गरमागरम चहा घ्या, असं म्हणत ती आता वल्लरीला आणि मनोजला चहा देते आणि म्हणते, आता सांग पेपर कसा गेला? यावरती वल्लरी म्हणते, चांगला गेला पेपर, म्हणजे आधी मला थोडी भीती वाटली होती पण पेपर खरंच खूप छान गेला. मनोज म्हणतो, अहो अभ्यासाला तिला वेळ मिळाला नाही फार जास्त, पण पेपर चांगला गेला ना हेच भारी झालं. श्वेता म्हणते, हो ना, तू आमच्या गडबडीत होतीस, कधी केला असेल ग तू अभ्यास? तेजा म्हणते, हा ना वल्लरी, खरंच रिअली सॉरी, आमच्या लक्षातच आलं नाही ग तुझे पेपर आहेत ते.
प्रेरणा म्हणते, हो म्हणजे मिठूला काय हवं नको बघण्यातच आम्ही इतके बिझी होतो ना की तुझे पेपर आहेत तेच आमच्या लक्षात राहिलं नाही, खरंच सॉरी. श्वेता म्हणते, यांचं ठीक आहे गं, ह्या तरी कामामध्ये होत्या, पण माझ्या वेडच्याला पण लक्षात आलं नाही, खरंच सॉरी. यावरती आता वल्लरी म्हणते, अहो काय चाललंय तुमचं, माझी परीक्षा तर होती, एवढं काय त्यात, आणि मिठूताईची तुम्ही इथे काळजी घेत होता ना हे जास्त महत्त्वाचं, माझी काळजी करू नका, माझा पेपर एकदम छान गेलेला आहे आणि मला माझं सोडा, मिठूताई कशा आहेत असं म्हणत आता वल्लरी पुढे मिठूची चौकशी करते. त्यानंतर आता मनोज म्हणतो की वल्लू चल, मला उशीर होतोय, मी निघतो. आता पुढे तो पिंगा गर्ल्सला म्हणतो की तुम्ही सगळ्या जणी आहेत ना एकमेकींसोबत राहा आणि सगळ्या एकमेकींची काळजी घ्या. श्वेता म्हणते, हो तुम्ही निर्धास्तपणे जा, आम्ही खरंच आहोत, आम्ही घेऊ काळजी. आता पुढे जाताना वल्लरी मनोजला अडवते आणि म्हणते की ऐका ना, खरंच सॉरी, मला ना गावाला यायला जमलं नाही. मनोज म्हणतो की वल्लू, गावाकडची काळजी तू अजिबात करू नकोस, तिकडचं मी काय सांभाळतो, तू इकडचं काही सांभाळ आणि काळजी घे असं म्हणत आता मनोज इथून निघून जातो. त्यानंतर इकडे आता मनोज त्याच्या गावी येतो. मनोजची आई त्याला पाणी देते आणि म्हणते की वल्लरी कुठे आहे, तिला बाहेरच थांबवलं का असं म्हणत ती वल्लरीला आवाज देऊ लागते. मनोज म्हणतो की आई तिला यायला नाही जमलं. मनोजची आई म्हणते, नाही जमलं म्हणजे? मनोज म्हणतो, मीच म्हटलो तिला तिकडे थांब म्हणून, तुला सगळं काही विस्तारित नंतर सांगतो, मी फक्त तुला आता एवढंच सांगतो की तिला इतक्यात काही यायला जमणार नाही. आता मनोजच्या आईला जरा राग येतो आणि ती म्हणते की अरे मन्या, आपल्या घरचं लग्न आहे आणि तू नाही का मागे बोलला होतास मला की तिला इकडेच थांबवायला पाहिजे. मन्या मला एक काही कळत नाही तुझं, वल्लरीच्या बाबतीत एक काहीतरी नक्की ठरव, इथं थांबवायचं का तिकडं थांबवायचं. मनोज म्हणतो की माझी चूक लक्षात आली आई, माझ्या लग्नाच्या दिवशी डायरेक्ट ती आता अक्षदा टाकायलाच येईल. आता मनोजची आई रागातच म्हणते की माय व लग्नाच्या दिवशी, अरे लग्नाच्या दिवशी आयत्या वेळेला घरची सून आली तर गावातले लोक काय म्हणतील याचा जरा विचार कर तू. मनोज म्हणतो, लोक काय म्हणतील या गोष्टीचा मी कधीच विचार केला नाही आणि तुला काही कामाचं टेन्शन आलंय का, जी काही कामं असतील ना ती मला सांग, मी करतो. मनोजची आई म्हणते, आता तुला काही स्वयंपाकघरात पाठवू का, हे पाय म्हण्या, बाईच्या जातीची कामं बाईच्या जातीला शोभून दिसतात, समजलं का. मनोज म्हणतो की आई तिला नको अडकू या सगळ्या गोष्टींमध्ये, तिकडे तिची जास्त गरज आहे, ती खूप मोठी कायदेशीर लढाई लढते, त्यामुळं ना मला सांग काय करायचं ते, मी आता फ्रेश होऊन येतो असं म्हणत आता मनोज इथून निघून जातो. मनोजच्या आईला मात्र राग आलेला असतो आणि ती म्हणते, काय पोरगा बोलतोय मला काही समजत नाही. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्या पिंगा गर्ल्स ह्या गॅलरीमध्ये बसलेले असतात आणि गप्पा मारत असतात. त्या मिठूला हर्षितवरून चिडवत पण असतात. चांगलं मस्तपैकी फ्रेश आणि आनंददायी वातावरण असतं. तेवढ्यात आता दारावरची बेल वाजते. तेजा जाऊन दरवाजा उघडते तर समोर मीरा मॅडम असतात. आता मीरा मॅडमला पाहून सगळ्या जणी घाबरतात. तेजा म्हणते की मॅडम तुम्ही इथे कशा? मीरा इन्स्पेक्टर म्हणतात की मोठी ब्रेकिंग न्यूज आहे बरं का मुलींनो, म्हणजे मिथिला मानेवर जो हल्ला झाला ना त्याचा हत्यार सापडले. आता हे ऐकल्यावरती सर्वजणी फार खुश होतात. पुढे मीरा इन्स्पेक्टर म्हणतात आणि त्या आरोपीचे त्याच्यावरती फिंगरप्रिंट्स पण एकदम स्पष्ट दिसत आहेत. प्रेरणा म्हणते की स्वामी अहो मग तुम्ही त्या गुन्हेगाराला अटक का करत नाही?
मीरा इन्स्पेक्टर म्हणतात, अगं करणारच आहे अरेस्ट. तेजा म्हणते, हो कराच, आणि कोण आरोपी आहे ना ते पण आम्हाला सांगा. आता वल्लरी खुश होऊन मिठूला म्हणते की मिठूताई ऐकलं का, तुम्हाला आता लवकरच न्याय मिळणार आहे. आता मीरा इन्स्पेक्टर पुढे येतात आणि वल्लरीवरती ओरडतच म्हणतात की नाटकं बंद कर तुझी सगळी, कळलं का, तूच मिथिलावरती हल्ला केलायस, तूच गुन्हेगार आहेस. आता हे ऐकल्यावरती सर्वांनाच फार धक्का बसतो. वल्लरी मोठ्यानेच म्हणते काय, तर प्रेरणा म्हणते अहो काय बोलताय तुम्ही मॅडम. मीरा इन्स्पेक्टर म्हणतात मी काही बोलत नाही, जे बोलायचे ना ते या सूर्यावरचे ठसे बोलतात. वल्लरी भांबरे तुला अर्ज करायला आले मी. श्वेता म्हणते अहो काही काय बोलताय, वल्लरीच्या हाताचे ठसे कसं शक्य आहे हे? तेजा म्हणते हो ना, हल्ला झाला त्यावेळेस ती इथे नव्हतीच, ती घराबाहेर होती. प्रेरणा म्हणते एक्झॅक्टली, वल्लरी खालीच बसली होती, मग तिच्या हाताचे ठसे कसं काय असू शकतात सूर्यावरती? तर मीरा इन्स्पेक्टर वल्लरीला म्हणतात की ए तुला काही मुहूर्त पाहिजे का, चल कॉन्स्टेबल घेऊन चला हिला. तर आता कॉन्स्टेबल वल्लरीला तिथून घेऊन जायला लागतात. आता या सगळ्या पिंगा गर्ल्स रिक्वेस्ट करत असतात की अहो ऐका, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय असं सगळ्याजणी म्हणू लागतात. आता वल्लरी या सगळ्यांना थांबवते आणि म्हणते की हे बघा, त्यांना त्यांचं काम करू द्या, मी जाते त्यांच्यासोबत, पण तुम्ही या सगळ्या गोष्टी नानावटी सरांना कळवा आणि माझी काळजी करू नका, नानावटी सर मला यातून नक्कीच सोडवतील. पुढे आता कॉन्स्टेबल वल्लरीला तिथून घेऊन निघून जातात. आता इकडे सगळ्याजणी ह्या टेन्शनमध्ये आलेले असतात. प्रेरणा म्हणते श्वेताच्या बाबतीत जे काही झालं ना ते सगळं आता वल्लरीच्या बाबतीत करायचा प्रयत्न करतात हे पोलीस. श्वेता म्हणते त्या इन्स्पेक्टर मीराचा चांगलाच अनुभव आहे मला, खूप डेंजर बाई आहे ती, गुन्हा कबूल करायला मारहाण तर सारखीच करायची माझी, आता हे सगळं बिचाऱ्या वल्लरीच्या वाट्याला येईल. तेजा म्हणते ऐका ना, ही गोष्ट अजून आपण मनोजला कळवलेली नाहीये. प्रेरणा म्हणते की स्वामी तिथे तर अजून लग्नाची धामधूम असेल ना. त्यानंतर आता पुढे तेजा मनोजला फोन करून वल्लरीला अटक झाल्याचं सांगते आणि म्हणते की जे काही वेपन सापडलं ना त्यावरती वल्लरीचे फिंगरप्रिंट आहेत. आता मनोज घाबरतो आणि म्हणतो की हे कसं शक्य आहे, डोकं बिकं फिरलं की काय त्यांचं, त्यांनी तिला जेलमध्ये टाकलंय, अहो इकडे मनीषाचं लग्न तोंडावर आलंय, हे काय होऊन बसलंय असं म्हणून आता मनोज पण फार टेन्शनमध्ये येतो. तेजा त्याला म्हणते की ऐक ना, तू टेन्शन घेऊ नकोस आणि पॅनिक पण होऊ नकोस, हे बघ आम्ही आहोत ना इथे, आम्ही सगळ्याजणी एकत्र काहीतरी विचार करतो आणि काहीतरी करून नक्कीच यातून आपण काहीतरी मार्ग काढू, तू शांत हो, डोंट वरी. त्यानंतर पुढे आता तेजा आणि श्वेता ह्या दोघीजणी नानावटी सरांकडे जातात आणि वल्लरीला अटक केल्याबाबत त्यांना सगळं काही सांगतात. तेजा म्हणते की प्लीज सर, वल्लरीची केस तुम्ही लढा ना, या सगळ्यातून तिला प्लीज लवकरात लवकर सोडवा. श्वेता म्हणते की हो सर, आपण लगेच आता पोलीस स्टेशनला जाऊयात, म्हणजे तिची बेलची प्रोसिजर लगेच सुरू करता येईल आपल्याला. यावरती नानावटी सर मात्र काहीच बोलत नाही, ते त्यांच्या नजरेला नजर पण देत नाही. श्वेता म्हणते की सर आता तुम्हाला वेळ आहे ना, म्हणजे तुम्ही याल ना आमच्याबरोबर, वल्लरीच्या जामीनचं बघता येईल, म्हणजे वेळ आहे ना तुम्हाला. यावरती आता नानावटी सरांना नानासाहेब आणि युवराज जे काही बोलले, त्याच्या कुटुंबाला जी काही धमकी दिली ते सगळं काही नानावटी सरांना आठवतं आणि नानावटी सर म्हणतात की नाही, तर दुसरीकडे आता आपण असं पाहतो की वल्लरीला जेलमध्ये टाकलेलं असतं. मीरा इन्स्पेक्टर येतात आणि म्हणतात, काय ती धावपळ, काय तो अन्यायासाठी लढा, आता समजलं हे सगळं स्वतःसाठीच केलं. वकीलचं शिक्षण स्वतःचे गुन्हे लपवण्यासाठीच करतेस ना. काय गं वल्लरी मनोज भामरे, तुला काय वाटलं पोलिसाच्या डोळ्यात धूळफेक करशील आणि सुटशील? आता कळेल तुला खरा कायदा काय असतो ते. आता यावरती वल्लरी जरा हसायला लागते. मीरा इन्स्पेक्टर चिडतात आणि म्हणतात, दात इचकायला काय झालं गं, जोक करते का मी इथे? वल्लरी म्हणते, जोकच करून ठेवलं ना तुम्ही या केसचा. एक गोष्ट लक्षात येते का तुमच्या मीरा मॅडम, इतके दिवस मर्डर वेपन तुम्हाला सापडत नव्हतं, आता अचानक तो कसं काय सापडलं? एवढंच नाही तर त्याच्यावरती माझ्या बोटाचे ठसे पण सापडले. वा मस्तच. पण थोडंसं आश्चर्य नाही वाटत का तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं? आता मीरा इन्स्पेक्टर पण जरा घाबरते आणि म्हणते, आश्चर्य काय, तपास चालू होता आमचा. यावरती वल्लरी म्हणते की वेपन कुठं सापडलं? मीरा इन्स्पेक्टर म्हणतात, तुला का सांगू? वल्लरी म्हणते, का सांगू की काय सांगायचं असा प्रश्न पडलाय तुम्हाला, बरोबर बोलते ना मी? यावरती मीरा इन्स्पेक्टर जरा चिडतात आणि म्हणतात, जरा जास्तच बोलतेस हा तू. वल्लरी म्हणते, जास्त बोलतेय का खरं बोलतेय? काय मीरा मॅडम, कोर्टामध्ये तुम्ही ही असली उत्तरं देऊ शकत नाही आणि तुम्हाला पण चांगलंच माहिती मी मिठूताईंवरती हल्ला केला नाहीये, मी निर्दोष आहे. मीरा इन्स्पेक्टर म्हणतात की हो कळेलच ते. वल्लरी म्हणते, कळलंच आहे, सगळं कळलंय मला आता. मला असं वाटत होतं की तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करताय, फक्त दिशा चुकली तुमची. पण मला आता कळतंय की तुम्ही फक्त काम करताय पण प्रामाणिकपणे नाही. यावरती आता मीरा इन्स्पेक्टर चिडतात आणि म्हणतात, काय बोलतीस तू, तुझी जीभ ना जास्त चुरूचुरू चालायला लागली, जेलमध्ये सडशील ना तेव्हा तुला कळेल. असं म्हणून त्या तिथून निघून जातात. आणि मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.